जर तुम्ही दक्षिण कोरियाची सीमा बेकायदेशीरपणे ओलांडली तर तुम्हाला बारा वर्षांची सक्त मजुरीसह तुरुंगवास भोगावा लागेल. जर तुम्ही इराणची सीमा बेकायदेशीरपणे ओलांडली तर तुम्हाला अनिश्चित काळासाठी ताब्यात ठेवलं जाईल. जर तुम्ही अफगाणिस्तानची सीमा बेकायदेशीरपणे ओलांडली तर तुम्हाला दिसताच गोळी मारली जाईल. जर तुम्ही चीनची सीमा बेकायदेशीरपणे ओलांडली तर तुमचं अपहरण केलं जाईल आणि तुम्ही परत कधीही दिसणार नाही. जर तुम्ही क्युबाची सीमा बेकायदेशीरपणे ओलांडली तर तुम्हाला राजकीय कट रचल्याबद्दल तुरुंगात टाकलं जाईल. जर तुम्ही ब्रिटिशची सीमा ओलांडलीत बेकायदेशीरपणे तर तुम्हाला अटक केली जाईल, खटला चालवला जाईल, तुरुंगात टाकलं जाईल, शिक्षा पूर्ण झाल्यानंतर हद्दपार केलं जाईल. जर तुम्ही बेकायदेशीरपणे भारतीय सीमा ओलांडताना आढळला तर तुम्हाला मिळेल ration card, passport, driving licence, मतदार ओळखपत्र, आधार कार्ड, सरकारी अनुदानित भाड्यानं घर, घर खरेदी करण्यासाठी कर्ज, मोफत शिक्षण, मोफत आरोग्यसेवा, नवी दिल्लीत एक लॉबिस्ट, एक टेलिव्हिजन. धर्मनिरपेक्ष मानवाधिकार कार्यकर्त्यांचा एक गट तुमचं रक्षण करण्यासाठी आणि तुम्हाला मोफत वकील मिळावा यासाठी असेल. आणि तुम्ही जे काही बोलाल, हिंदूंना मारण्याचं स्वातंत्र्य, बलात्कार, लव जिहाद, बॉम्बस्फोट आणि तुम्हाला जे काही हवे आहे ते. जर तुम्हाला जनजागृती करायची असेल तर ही पोस्ट शेअर करा. भारताचे द्वार सगळ्यांसाठी खुले आहे. या आणि आमच्यावर हल्ले करा. आमच्या इथे काटकर काटकर स्थान करा. राष्ट्रद्रोहासारखे गुन्हे करा. लहूजी हात करा. एम डी ट्रकसारखी सशस्त्र बॉम्बस्फोट घडवा. संपूर्ण स्वातंत्र्य आहे, कारण आमचे राजकीय नेते निर्लज्ज आहेत. स्वतःच्या फायद्यासाठी काही करू शकतात, त्याचा तुम्ही गैरफायदा उठवा. त्यांनी देश भाड्याने दिला आहे. कधीही संसदमध्ये गुंड घुसले जातात, राजरोसपणे गोळीबार केला जातो. आता तर म्हणे विधानसभेत महाराष्ट्र राज्याचा आमदार नाही, विधान भवन येथेच मारहाण केली जात आहे. त्यामुळे कायदा नावाची कुठली गोष्ट महाराष्ट्रात शिल्लक राहिलेली नाही. अवैध धर्मांतर करणाऱ्या हिंदू धर्मद्रोह्यांवर कडक कारवाई होणार आहे आणि देवाभाऊंनी असे निर्देश दिले आहेत.
संपूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्यामुळे इथे कोणीही आपल्या धर्माचं आचरण करू शकतो. मात्र एखाद्याला धर्म बदलायचा असेल तर तीही मुभा आपण दिलेली आहे, पण हा धर्म बदल स्वेच्छेने झाला पाहिजे. या ठिकाणी जर कुठलं अमिष दाखवून, कुठला दबाव आणून, कोणाची फसवणूक करून धर्म परिवर्तन जर केलं जात असेल तर ते आपल्या संविधानाला देखील मान्य नाहीये, आपल्या कायद्यालाही मान्य नाहीये. आणि ताईंनी सांगितल्या अशा प्रकारच्या घटना अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात उघडकीस आल्या आहेत की ज्याच्यामध्ये फसवणूक करायची, दबाव टाकायचा आणि त्यातनं धर्मांतरण करायचं. आणि म्हणूनच राज्याच्या पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती आम्ही तयार केलेली आहे आणि फसवणूक करून किंवा जबरदस्तीने अशा प्रकारचं जे काही धर्मांतरण होत आहे त्याच्या विरुद्ध कायदा कसा कडक करता येईल या संदर्भातल्या शिफारसी त्यांना करायला सांगितल्या होत्या. त्यांनी त्याच्यावर अभ्यास करून त्या संदर्भातला एक अहवाल हा राज्य शासनाला पाठवलेला आहे. राज्य शासनाकडे तो नुकताच प्राप्त झालेला आहे. राज्य शासन त्याचा अभ्यास करेल आणि मग आवश्यक ते बदल या ठिकाणी जबरदस्तीने किंवा आमिष दाखवून किंवा फसवणूक करून कोणाचंही धर्मांतरण करता येणार नाही अशा प्रकारच्या तरतुदी तयार करण्यात येतील. भारतीय संविधानाने प्रत्येक व्यक्तीला जो